गुड मॉर्निंग गाईज. तर आजची सुरुवात होते Nashik मधून. हाय, एक नंबर. Good morning guys. तर आपण आता लगेच उतरणार ती म्हणजे हे ट्रॅव्हलिंगमध्ये आपण डायरेक्ट नागपूरमध्ये बसेल होता आणि आपली सुरुवात आज Nashik महिने. प्रवास कश काय होईना?
सुरुवात संपली नाही, सुरुवात झाली खरी म्हणजे.
हा, तेच ते तर हेच बुवा. तर hi guys, welcome back to my new video. तर मंडळी, आज आपण अठई सुरुवात कराय ना, तर कशी सुरुवात व ती तुम्ही देखजा. काय नाव आहे रे? तर आपण उन्हा मस्तपैकी नवा सीबीएसला आणि गाड्यानं आपलीकडे जाणार भरपूरच, पण आपण थोडासा फिरणारच गाईज. मंडळी, तुम्ही बस स्टँड देख एवढा मोठा ना, मग तर सांगू ना, अवघ्या महाराष्ट्र मग एक नंबर यायला चुकत नाही आणि भारत मग गणात ना जास्त काय फिरेल नाही, पण ना सर्वात मोठा बस स्टँड आहे गाईज Nashik ना. तर गाईज, आता आम्ही सकाळ सकाळी नाश्ता कराय ना मस्तपैकी Nashik मग वडापाव. चला मग नाश्ता करायला. तो एक जण आमना बस ना, त्याला काय जावडी नाही राहणार, तसा फक्त चहा पिवा ना मला म्हणावा ते ना म्हणून मग नाश्ता होई गया. आता आपण गरमागरम चहा पिराय ना. या दोन जण साल काय आवडी नाही राही ना चहा, काय माहिती त्याच्या. आणि रात ना तेच ना ना टेन्शन अजून उतरणे नागपूर ना. ना अशोक स्तंभल वज आणि अठे आपण शिवाजीनगर जाय ना रिक्षा मग बसना, म्हणजे बशी राहणार आता. तर चालेल मग चार तू कस काय बसतील मग. तर आपण पोची गया शिवाजीनगर आणि आता जाय राहणार रूमला. आपण मस्तपैकी तयारी बियारी करीश ने परत आपण शिवाजीनगरला उन्हावं आणि अठाय आपला प्लॅनिंग चेंज गाईज. आपला जावानं होती म्हणजे Tryambekeswar ला अशी गोष्ट. तर चालेल मग आम्ही बसनी वाटेत जा रिक्षा. तर आपण उन्हाव मस्तपैकी अमृत चौक रिक्षा म्हणून मंडळी. तर गाईज आपल्याला ना बोलेरो जावा ना Tryambekeswar. आता आपण बशी राहणार.
ही आहे आमची
तर हे आहे आमची बस आणि आम्ही सर्व बस नाव आता निघी जायला आणि आम्हाला ना फ्री ती आट लागना तर काडी खावाना, अनलिमिटेड खावाना किंवा खाई खाई अशी सोय करेल.
अशी सोय आम्हाला.
अशी सोय आज पाक कोणी करीना सोय.
अजय भाऊ काही बोला दोन शब्द बोला तुम्ही.
काय दोन शब्द बोल बर. तर मंडळी कंटिन्यू व्हिडिओ मला लागे राय. आपल्याला जावा ना Tryambekeswar ना महादेवना दर्शन लिहासाठी. तर चालेल मग आता गाडी निघेल आमने.
सरकार देतो पण हे खालचं नेते कामा नाही ना बरोबर करत. जे खालचं नेत आहे ते कामा नाही बरोबर करते ना पण.
तर मंडळी फायनली आपण इला गेलो होतो Tryambekeswar. तर मंडळी फायनली आपण Tryambekeswar मग पोची जाईल वजा. आणि आता आपण जाय राय ना मग ती म्हणजे जो Tryambekeswar ना ज्योतिर्लिंग त्या ठिकाणी आपण जाणार वज. आणि जवळपास पंधरा ते म्हणजे चौदा पंधरा वर्षानंतर आपण पहिला टाइम आहे दुसरी फेरी व. तर चालेल मग कंटिन्यू लागी राहा. व्हिडिओ आवडेल तर लाईक नक्की कर जास. तुम्हावर होते ॲज you wish. हे बाबा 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 ए तगडी पब्लिक रे भो. जर मंडळी तुम्ही गेट देखील अठ्ठावीस लाईनला गेलं तर पार मंदिर तर अजून आम्हाला दिशी बी नाही राहणार मंदिर कट ती पब्लिक देखा पब्लिक लाईन ना डायरेक्ट तो गेट पै रे भो. एवढी तगडी लाईन व दर्शनसाठी. आज संडे ना तेनामुळे मग ना आम्ही पुन्हा जवळपास दहा ते पंधरा वर्षानंतर पण गर्दी देखायला बेकार भेटी राहिने. तर मग कर्ज विचार आता काय करा ना.
एंट्री भेटते का आम्हाला?
जर व्ही आय पी एंट्री आम्हाला भेटायला लागे बरं का मंडळी, जर व्ही आय पी एंट्री आम्हाला भेटायला लागे तर मग काय टेन्शन नाही, कारण की आम्ही व्ही आय पी पास काढली ना, स्पेशल पास आम्हा
आयडेंटिटी नाही आणले पण.
आयडेंटिटी कार्ड ते फक्त बॅग मत आमने. तर देख ज बरं होऊ लागा तर चांगली गोष्ट व. लाईन देखा लाईन. तर आपण मंदिरना परिसर मी लागेल होतं मंदिरना गेट आवट समोर तगडी सिक्युरिटी रे भो. आज संडे ना ना टोटल इतकी भयंकर गर्दी ना, जबरदस्त भयंकर गर्दी व. काय राय ना अंग. तर या ठिकाणी ना गाय साला त्या घालता म्हणजे सर्वजण अहिलेता. तर गाईस तुम्ही देखा जो तो जनतेने मनमानी चाल कशा तेवढा नाही माहिती. आणि तुम्हाला ना या ठिकाणी पूर्ण भोलेबाबांना सर्व काही वस्तू भेटणार आहेत. देखील या माळी वगैरे सर्व. आणि यायंग शंख शिंपले काय जे हवा ते.
तर आपण मंडळी कळसनी तड फोटो बिटो काढली जात ठिकाणी तले मंदिरनीच बॅक साईडला त्या तलव आपण म्हणा. तर या ठिकाणी ब पेढे वगैरे आणि गाईस तुम्ही ना अठ डाळ्या काही बी टाकू शकता आणि मासा.
आम्ही चार पाव घेतलं तर म्हटलं आपण टाकतो तुम्हाला आवाज देऊन देऊन एक काय चालतं.
अरे कशी आहेत ना, बापरे. तर गाईस तुम्ही टोटल तलेव मग मासा आहे दा मासा त्या देखील या.
करते बारीक.
ससलाच ना ए तगडा मासा रे गो. आणि गाईस त्या डोमाड्यात ना त्या बारीकला मासा आहात ना टोटल खायले ता गिळले ता बारीकला मासा साला. कोंबडा मासा, फिरंगी मासा, अखाज मासा त्या देखील लाल लाल मासा. पण मंदिर म्हणे जाता मंदिरनी प्रदक्षिणा करली ती गाईस, कारण की ना गर्दी एवढी आडमाप गर्दी ना. तर हव Tryambekeswar ना मेन मंदिर सर्वशी देखील मी असा करू हव आउटसाईड ना एक्झिट ना गेट आडमाप गर्दी रे भाऊ गाईज, हे जबरदस्त पब्लिक. तर आता आपण जाहीर आहे ना. तर आपण Tryambekeswar बस स्थानकवरून नाव न ठे आपण जाणार Nashik, Nashik ने आपण डायरेक्ट जाणार वज घर. तर चालेल मग. हाय गाईज, जम ठीक मग पोचना. एवढी झोप लागवती ना बो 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 आमना झोप पादाड्या कंग्या एक.
मी नाही झोप काढली.
तर आमना एक झोप पादाड्या ते देखल्या पुरा निजनेल रे भो Tryambekeswar पै.
काय नागपूर पासून मी जेवण राहिला तरी
नागपूर पै झोपी रायना तर त्याने झोप पूर्ण होईना रायने. आता Nashik ला गेलं तर चालेल मग. चला काय तर खायले.
पोटा पेटायला काय.
तर आपला आठ जेवण बिवण व्हाय जायला मंडळी. आणि आता शालेमार मग फिरायला जावं नका नाही ते आता रायना विचार करेन बरोबर नाही. तर आपण गाडी बस जायला होतं गाईज आणि ना गाडी बी ना पुरी भरी जायला आणि आमना तो तर एक एकला ज आणि बस नाव जोडीदार भेट. टाटा बाय बाय भेट मा. तर चालेल मग मंडळी, आम्हाला फायनल गाडी भेटी जाईल. आता आम्ही थोडा आराम कर्ज झोप ना पडेल, कारण की ना रात्रभर बी गाडी चांगली झोप लागलेली नागपूर पै.
बस म्हणून एवढा तांगाडी लिहून ना बाबा वा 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 जेमतेम तारा वाजला आम्ही किती साडेपाचला उतरणार. बेकार ते धूळ धूळ एवढा तांगाडेल होता ना बाबा ते मग कुत्रा लागला तांगाड होता. तर आम्ही फायनली साडेपाच वाजता आपण अठ उतरणार ताराबाजने बस स्टँडला. तर अठे आपण जाज. तर ताराबाजमा आपला काळूबाई लेवाली येईल मंडळी, त्यामुळे मग आपण आता बस शिराय नाव आयो. चला मग बाय बाय. निघणार आम्ही अठे ताराबाजने. तर गाईज आमने घरी लागलो.